kolhapurात अंधश्रद्धेला बळी पडणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतच आहे. यासोबतच नवनवीन प्रकार करून नागरिकांना फसवणारे भोंदूबाबा यांचे जिल्ह्यात जणू आता पेवच फुटले. याआधी kolhapurात बाटलीत आत्म्याला बंद करणारा स्मशानभूमीतील व्हिडिओ व्हायरल झालेला. आता थेट चुटकी वाजवून भूतबाधा आणि करणी काढण्याचा अघोरी पूजा करणाऱ्या भोंदूबाबाचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. Kolhapur म्हणजे पुरोगामी जिल्हा, पण या जिल्ह्याला पोखरते ती अंधश्रद्धेची कीड. रात्री अपरात्री स्मशानभूमीत चालणाऱ्या अघोऱ्या पूजा, गावच्या वेशीवर चौकात केली जाणारी अघोरी पूजा, यासोबतच आता चुटक्या वाजवून भूत काढण्याचे प्रकार kolhapurात केल्याचं समोर आलंय. व्हायरल झालेल्या भोंदूबाबाचे हे कारनामे kolhapurातील टिंबर मार्केट परिसरात सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हा भोंदूबाबाचा व्हिडिओ व्हायरल होताच जुना राजवाडा पोलिसांनी व्हिडिओच्या माध्यमातून तपास करण्यास सुरुवात केली आहे.
एक भोंदू बाबा चुटकी वाजवून भीती घालून वेगवेगळ्या प्रकारचे भूतबाधा करतो, अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ जो आहे तो टिंबर मार्केट परिसरातला आहे अशी प्राथमिक माहिती मिळते, परंतु अद्यापर्यंत पोलीस स्टेशनला अशी कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. आम्ही सर्व जनतेला अपील करतो की असा कुठला भोंदू बाबा जो व्हिडिओ दिसतो त्यांनी कोणाला फसवलं असेल किंवा धमकी देऊन पैसे वगैरे उकळले असतील, कृपया पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्याच्या योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. तो भोंदू बाबा सध्या परिसरात नाहीये. आम्ही त्याच्या व्हिडिओवरनं त्या इसमाचा आम्ही शोध पण घेत आहोत.
तर तो जिल्ह्याच्या बाहेर आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी दरबार होतो अशी माहिती आहे. आपण तपासामध्ये या संदर्भ याचा हे करणार आहे का, तो तपास करणार?
सध्या जी प्राथमिक माहिती मिळते, मागच्या 2-3 महिन्यापासून तो Kolhapur जिल्ह्यात नाहीये, Kolhapur शहरात नाही अशी माहिती मिळते. तरी त्याचा नवीन ठाव ठिकाणा शोधतो आम्ही शोधत आहोत.
सर, आगामी
की अशा प्रकारचे काय आढळलं तात्काळ संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार करावी, त्या इसमाचा शोध घेतला जाईल, पुढील कायदेशीर कारवाई केल्या जाईल.
भोंदूबाबाचा प्रताप पाहताच तसेच गेल्या अनेक महिन्यांपासून आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा अघोरी पूजा करणाऱ्या कृत्यांचा पर्दाफाश होणं गरजेचं आहे. तसेच अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्यांवर कठोर कारवाई होणं गरजेचं असल्याचं मत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गिरीश फोंडे यांनी मांडले.
kolhapurमध्ये आज पुन्हा एका मांत्रिकाने अघोरी प्रकार केलेल्याचे व्हिडिओ जे आहेत हे व्हायरल झाले आहेत. हा व्हिडिओ जो आहे हा टिंबर मार्केटमधील असल्याचे समजते. गेले 2 महिने झाले 8 ते 10 ठिकाणी अशी मांत्रिकांनी वेगळे अघोरी कृत्य केल्याचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झालेले आहेत. शाहू महाराजांचं जे पुरोगामी Kolhapur आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन भारतीय राज्यघटनेने सांगितलेला आहे. kolhapurची जनता जी आहे ही बहुजन समाजाची आपला पुरोगामी विचार जपताना दिसत असताना जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं मांत्रिक हाताशी धरून काही एक नेटवर्क काम करतंय का याचा एक तपास झाला पाहिजे. पोलिसांच्याकडे जेव्हा या आम्ही गंभीर जे गुन्हे आहेत याबद्दलची तक्रार दाखल करतोय, पोलिसांच्याकडून एकतरी दाखल करून घेतली नाही तक्रार, जिथं दाखल करून घेतली जाते त्या ठिकाणी मात्र मांत्रिकांच्यावरती कारवाई झालेली दिसत नाहीये की मांत्रिक पकडलेला आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे याच्या पाठीमागे मोठं षडयंत्र दिसतंय असं म्हणायला वाव आहे. आणि या संदर्भातलं पोलिसांनी जाणीवपूर्वक आणि राजकीय नेत्यांनी पण जाणीवपूर्वक दखल घेतली पाहिजे. स्थानिक निवडणुकांच्या तोंडावरती आणि मागील काही वर्षांपासून जिथं Kolhapur प्रतिगामी आहे असं सांगण्यासाठी जे मोर्चे निघतायत त्या एकूण षडयंत्राचा हा भाग आहे काय, हा कोल्हापूरकरांच्या चिंतेचा विषय बनलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्यांमध्ये तपास करून कारवाई करावी, नाहीतर जनतेला रस्त्यावर उतरायला लागेल असा इशारा आम्ही पुरोगामी संघटनांच्या वतीने देत आहोत.
एकूणच कोल्हापुरातील परिस्थिती पाहता अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्यांचं समुपदेशन करणं तसेच जनजागृती करणं ही आता काळाची गरज बनली आहे. पुरोगामी म्हणून ओळख असलेल्या जिल्ह्याला अशा काळ्या कृत्यांमुळे बदनाम केलं जात असून या भोंदूबाबांच्या भूतप्रेत काढणाऱ्या आणि अघोरी पूजा करणाऱ्या मांत्रिकांच्या पोलीस मुसक्या कधी आवळणार हा प्रश्न नागरिक आता विचारतायत. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.